आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत की आपल्याकडे ज्या मापाचे ब्लाऊज येते त्या मापावरती आपण कटोरी कशी काढायची तीही डायरेक्ट कपड्यावरती. तर नमस्कार, मी कविता, कविता फॅशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी मी बॅ बॅक साईड ही कटिंग करून घेतलेली आहे आणि समोरचा मोंढासुद्धा इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर काय होतं, आपला इथे कपडा हा वेस्ट जातो, त्यामुळे मी हा भाग इथे काढून घेते, लगेच आपली कटोरी या साईडला निघते. तर कटोरी कट कटिंगचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेले आहे दोन तीन, तर जाऊन तुम्ही चेक करू शकता चॅनलवरती. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकदा सांगते, चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, चाळीसचा चौथा भाग होतो दहा इंच प्लस दोन इंच मार्जिन म्हणजे बारा इंचची मी घडी टाकली होती. तर यामध्ये पाठीमागचा भाग इथे काढून घेतला, इथे हा मोंढा काढून घेतला, समोरचा भाग, आणि इथेच आपली कटोरी निघणार आहे. तर हा भागसुद्धा आपला वेस्ट न जाता हा भागसुद्धा आपल्या गळ्यापट्ट्या करण्यासाठी आपल्याला कामाला पडतो. तर अशी कटिंग केल्याने कपड्याची खूप बचत होते. तर या पद्धतीनं तुम्ही कटिंग करू शकता, कोणताही पॅटर्न न वापरता दोन हजार सातपासून मी याच पद्धतीनं कटिंग करते, तर ब्लाऊज हे परफेक्टच येतं. तर काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात, त्या म्हणजे आपण साईजनुसार कटिंग बघतो, तर तसं न करता तुम्ही कस्टमर बघून कटिंग करू शकतात. कारण काय होतं तर कस्टमरचा कोणाकोणाचा कस्टमरचा भाग का पाठीमागून हा भाग जास्त असतो, जसं पाठीला जास्त जास्त असतो आणि समोरला कमी असतो, तर कटोरीचं माप हे कमी येतं. तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कटोरी काढू शकता. आता काही कस्टमर असे असतात की हा जो कटोरीचा जो टक्स असतो त्यांचा खाली असतो, तर आपण साईजनुसार म्हणजे साईजनुसार आपण जर ब्लाऊज शिवायचं म्हणल्यावर टक्स पॉईंट हा साईजनुसारच येतो. तर तसं न करता कस्टमरच्या अंगावर माप घेऊन हा टक्स पॉईंट तुम्ही मोजून घ्यायचा आहे कस्टमरचा किती आहे तो. तर या पद्धतीने शोल्डरवरती टेप ठेवून घ्यायचा आहे आणि टक्स पॉईंट हा मोजून घ्यायचा आहे तर किती आहे तो. आता कस्टमरचा इथं साईजनुसार माप आहे दहा इंच येतं चौथा भाग, तर तर इथं टक्स पॉईंट जवळजवळ साडेदहा इंच येतोय. तर तुम्ही शिवता वेळेस ही गळ्याची साईज बघून घ्यायची आहे, तर आपण कटोरी कुठून जोडणार आहेत, तर इथून सुद्धा तुम्ही टक्स पॉईंट हा मोजू शकता या पद्धतीनं कटोरी कटिंग करते वेळेस. आता आपण साईजनुसार समजा कटोरी कशी काढायची, तर दुसरी पद्धत सुद्धा मी तुम्हाला सांगितली की तुम्ही कस्टमरला बघून सुद्धा कटोरी काढू शकता, कारण सर्वच कस्टमरच्या कटोरी एक साईज साईज ही सारखी नसते, कोणाची कमी असते तर कोणाचीही जास्त असते. तर आपल्याला कटोरी काढायची तर आपल्याला चौथा भाग येतो चाळीसचा दहा इंच, तर दहा इंचचा तीन भाग करायचे आहे आपल्याला. तर जो मोठा भाग येतो आपला कटोरीचा घ्यायचा, तर दहा इंचला तीन तीनने भागायचं, तर जो मोठा भाग आहे तीनने जर भागल्यावर आपल्याला आपला जो भागाकार येतो तो आपला हा साईडचा भाग असतो. जो आपला भागाकार येतो तो आपला हा साईडचा भाग असतो, हा साईडचा भाग आपला तो असतो. तर दहा इंचचे तीन भाग केल्यानंतर आपला इथं साडेतीन इंचचा हा हा भाग येतो. तर मी ते साडेतीन डायरेक्ट साडेतीन न घेता अर्धा इंच वाढून घेतलं, तर मी इथे चार इंच घेतलेलं आहे. तर चार इंच यासाठी की या ठिकाणी आपला अर्धा इंच हे शिलाईमध्ये जाईल, त्यामुळे मी इथे चार इंच घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला एक अर्धा इंच इथं वाढून घ्यायचं आहे. अर्धा इंच वाढवा घेतल्यानंतर दोन इंच किंवा दीड इंच तुमच्या पद्धतीने तुम्ही शिलाई मार्जिन ठेवू शकता. तर दोन इंचाच्या समोर शिलाई मार्जिन नसावी, दीड ते दोन इंचच्या आतमध्येच असावी. तर चार इंच मी इथे पूर्ण घेतलेला आहे. तर साडेतीन इंच गेल्यानंतर उरलेला भाग जो असतो तो आपला हा कटोरीचा असतो. तर इथून आपण आपल्याला गळा किती घ्यायचा आहे, कस्टमरचा गळा कटोरीपर्यंत किती आहे. आता कस्टमरचा गळा आहे सात इंच, सात इंच ते आठ इंच किंवा साडेसहा इंच गळा आहे. तर तुम्ही दोन ते अडीच इंच इथं ठेवू शकता किंवा तीन इंचपर्यंत ठेवू शकता. अर्धा इंच समोर शिलाई मार्जिन सोडायची आहे हुक आणि आयपट्टीसाठी, तुम्ही तीन इंच सुद्धा ठेवू शकता. तर मी इथे चार इंच ठेवणार आहे, कारण कस्टमर चं साईजचं माप हे जास्त आहे आणि कस्टमरचा गळा हा जास्त आहे. तर इथून सहा इंच वरती सोडणार आहे. तर सहा इंच मी वरती ऑलरेडी इथे सोडलेला आहे. तर हा भाग मागचा भाग जो भाग आहे आपला समोरचा तो आपला असाच असा ठेवून घ्यायचा आहे. तर आपल्याला शिवून कटोरी पाहिजे साडेसहा इंच, म्हणजे आपला जो तिसरा भाग येतो मोठा हा साडेसहा इंच येतो. तर साडेसहा इंचाची मला शिवून कटोरी पाहिजे. तर या पद्धतीनं उरेपमध्ये तुम्ही कटोरी अशी ठेवू शकता. असा ताणता कपडा आला पाहिजे आपला, आपली कटोरी व्यवस्थित बसते. या ठिकाणी येऊन आपल्याला मापून घ्यायचं आहे साडेसहा इंच. साडेसहा म्हणजे अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला शिलाई मार्जिन सोडायची आहे. तर किती जाईल साडेसात इंच, तर दीड इंच आपला हा टक्स सोडायचा आहे आपल्याला इथं. तर टक्स सुद्धा प्रत्येकाच्या आवडीनुसार असतो, कोणाला टक्स हा जास्त असतो म्हणजे जास्त पप हवा असतो, तर कोणाला हा दबट कटोरी हवी असते, तर त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. तर मी इथे दीड इंच ठेवणार आहे. तर साडेसात म्हणजे तीन इंच ठेवणार आहे. दीडचा दुसरा भाग होतो तीन इंच, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडेदहा इंचचा मी हा पूर्ण भाग घेणार आहे. तर साडेदहा इंचाचा हा भाग काढून घ्यायचा आहे आपल्याला, जितका येतो तितका या ठिकाणी या पद्धतीनं.
तर पाच इंच आपल्याला वरती सोडून द्यायचं आहे. जो आपली गळ्याची उंची आहे ती आपल्याला वरती सोडून द्यायची आहे. आता इथून आपली शिलाई जाणार आहे, तर इथूनच आपल्याला पाच इंचही सोडून द्यायची वरती. आणि जो आहे तो एक इंच आपला हा इथली शिलाई मार्जिन आणि इथली शिलाई मार्जिन शोल्डरची हा एक इंच एक्स्ट्रा वरती राहिलेला आहे, तर याला आपल्याला पकडायचं नाही. तर इथून आपल्याला पाच इंच घ्यायचं आहे. साडेदहा इंच वरती आपला टक्स पॉईंट आहे, तर साडेदहा इंच आणि खाली आपल्याला साडेतीन तीन इंच सोडायचं आहे. आता इथे सुद्धा कस्टमरची छाती खाली किती लोंबलेली आहे त्यावर अवलंबून असतं हा टक्स पॉईंट. जर वरती उभा असेल तर हा टक्स पॉईंट लांब येतो आणि जर नसेल तर काय खालच्या साईडला अशी अशी जर असेल, ब्रस्टचा जो पॉईंट असतो तो जर असा असेल तर हा जो पॉईंट हा खाली येतो, असा कमी येतो, आणि जर उभा असेल तर हा जास्त येतो. तर हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं इथे. आता इकडून साडेपाच साडेपाच इंच घ्यायचंय आपल्याला असा. आता जितकी आपली कटोरी घेतलेली आहे आपण तितके आपला त्याचा हाफ हाफ दोन्ही साईडला घ्यायचा आहे. आणि या साईडला दीड इंच, या साईडला दीड इंच. तर तुमच्या आवडीनुसार तुमचा तुम्हाला जास्त टक्स उंच हवा असेल तर तुम्ही हा भाग जर जास्त पफ हवा असेल, पफ म्हणजे हा जो भाग असतो याला आपण पफ म्हणतो, हा जर उंच हवा असेल तर आपण ही साईज जी वाढून घ्यायची आहे ही, आणि जर कमी असेल तर अशी सुद्धा तुम्ही घेऊ शकता इथपर्यंत. तर आपली कटोरी ही ही जी रुंदी असते ती परत कमी होते तर या साईडनं. तर या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. तशीच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आणि खूप सोपी पद्धत आहे आणि कपड्याची सुद्धा खूप बचत होते. फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेवढ्या साईजची आपण ब्लाऊजची कटिंग केली त्याचा एक हिस्सा आपल्याला इकडे ठेवायचा आहे आणि जे दोन हिस्से त्याची आपल्याला कटोरी काढायची. फक्त एवढंच लक्षात ठेवायचे कटोरी काढते वेळेस. आणि प्लस त्यामध्ये समोरचा व्यक्ती कसा आहे, समोरचा व्यक्तीचा जर कटोरी साईज जर जास्त असेल तर तुम्ही कटोरी जास्तसुद्धा काढू शकता, हा भाग कमी करू शकता आणि इथे सुद्धा कमी होईल, इथे सुद्धा कमी होईल. तर या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात संकोच करू नका. धन्यवाद.